लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याच्या बेतात आहे. राज्यात सहा प्रमुख पक्ष असले तरी खरी उत्सुकता एकाच पक्षाच्या दोन गटांबाबत आहे आणि ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट. कारण शिवसेना फुटून तिचे दोन गट झाले असले तरी त्या गटांमध्ये आता स्पष्ट सीमारेखा ओढली गेली आहे. लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray यांच्या गटाने जोरदार यश मिळवलं असलं तरी खरी शिवसेना मिळालेल्या एकनाथ शिंदे यांनाही अगदीच नामुष्की पत्करावी लागलेली नाही, त्यांनाही बऱ्यापैकी यश मिळालंय. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना आपलं गाठोडं आवरून परत शिवसेनेत जावं लागणार का असा प्रश्न कोणी विचारत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रकरण मात्र वेगळं आहे. अजित पवार यांना पक्षाची दावेदारी आणि चिन्ह मिळालं, परंतु लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात यश शरद पवार यांना मिळालं. नुसतं यश नाही मिळालं तर अजित पवार यांना अत्यंत नामुष्कीला सामोरं जावं लागलं. त्यांची स्वतःची पत्नी बारामतीत पराभूत झाली, तर पक्षाचा केवळ एक खासदार निवडून आला. तेव्हापासून अजित पवार यांचा पक्ष शाबूत राहणार की शरद पवार यांच्याकडे परत जाणार यावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. अजितदादांच्या अनेक समर्थकांनी तर अगोदरच मोठ्या साहेबांच्या शिबिरात जाणं पसंत केलंय. त्यांच्या गटातील अनेक मंत्र्यांनीही वेगवेगळे सूर लावून या चर्चेला खतपाणी घातलंय. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी गेल्या आठवड्यात केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर झालेल्या जिल्हा नियोजन समितीतील भेटीचं विश्लेषण करावं लागेल. आता शरद पवार अजित पवारांना पुन्हा एकदा पक्षात स्थान देतील का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यात गेल्या आठवड्यात पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. अजित पवार यांना कुटुंबात नेहमीच जागा आहे, परंतु पक्षात जागा द्यायची की नाही हे पक्षातील लोक ठरवतील असं शरद पवार म्हणाले. आता जो पक्षच मुळी शरद पवार यांच्या अवतीभोवती बांधलेला आहे त्यात नेते किती आणि विचारणार कोणाला? राष्ट्रवादी काँग्रेस हा मुळात राजकीय पक्ष नसून स्थानिक पातळीवर निवडून येणाऱ्या विविध नेत्यांनी बांधलेलाच पक्ष आहे असं तर नेहमीच बोललं जातं. त्यात जे बलदंड आणि सातत्याने जिंकण्याची सवय लागलेले नेते आहेत त्यांच्यापैकी बहुतेक जण सध्या तरी अजितदादा यांच्यासोबत आहेत. जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांचा अपवाद वगळला तर राज्य पातळीवरचा फार कोणी मोठा नेता शरद पवार यांच्यासोबत नाही. जे आहेत ते शरद पवारांच्या शब्दाबाहेर नाही. त्यामुळे उद्या अजितदादांना परत पक्षात घेऊ असं शरद पवारांनी सांगितलं तर त्याला मोठ्या प्रमाणावर विरोध होणं शक्य नाही. अजितदादांनी पवारांची साथ सोडली त्याच्या महिनाभर आधीचा प्रसंग जरा आठवून बघा. आता आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत असून नेते व कार्यकर्त्यांनी नवा नेता निवडावा अशी गुगली मे दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांनी टाकली होती. त्यावेळी नेते आणि कार्यकर्त्यांनी दोन दिवस आकांत मांडला आणि पवारांना त्यांचा निर्णय मागे घ्यायला लावला. खरं तर त्या घटनेनंतरच अजित पवारांनी वेगळी चूल मांडण्याचा आपला निर्णय पक्का केला असं मानलं जातं. त्या घटनेनंतर बाकी काही नाही तरी राष्ट्रवादी काँग्रेसवर शरद पवारांची किती पक्की मांड आहे याची प्रचिती सगळ्यांनाच आली होती.
त्यामुळे उद्या अजितदादांना परत पक्षात घ्यायचं असं शरद पवारांनी जाहीर केलं तरी त्याला कोण मोडता घालणार? तरीही शरद पवार अजितदादांना कुटुंबातच जागा द्यायला तयार आहेत. पक्षात जागा द्यायची तर त्याला सशर्त परवानगी देतात आणि अडचणीच्या काळात जे माझ्यासोबत उभे राहिले त्या नेत्यांना विचारावं लागेल असं म्हणतात. याचा अर्थ राजकीय पातळीवर अजितदादांना जे स्थान आपल्या काकांकडून हवंय ते स्थान द्यायला शरद पवार अजूनही तयार नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्मितीपासून तसंच त्यापूर्वीही नऊ दहा वर्षांपासून अजितदादा शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून पक्षासाठी काम करतात. परंतु आपली कन्या सुप्रिया सुळे यांना पुढे आणण्याच्या नादात शरद पवारांनी आपल्याला दुय्यम स्थान दिलं आणि अनेकदा राजकीय बळी दिला ही अजितदादांची व्यथा आहे. काकांची साथ सोडून जवळपास एक वर्षापूर्वी ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. तेव्हापासून विविध व्यासपीठावर त्यांनी हेच गाऱ्हाणं मांडलंय. त्यामुळे शरद पवार आपल्याला बरोबरीचं स्थान देत नाहीत आणि आपला राजकीय वारसा जाहीर करत नाहीत तोपर्यंत शरद पवारांकडे परतायचा आपला विचार नाही हे त्यांनी स्पष्ट केलंय. या एका वर्षात काका पुतण्यामध्ये विविध पातळींवर संघर्ष झालाय. अगदी निवडणूक आयोग आणि न्यायालयापर्यंत प्रकरण गेलं. त्यात आयोग आणि न्यायालयात अजितदादांनी बाजी मारली, तर प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात पवारांच्या पदरात यश पडलं. अगदी लोकसभा निवडणुकीचा प्रचार करताना लोक येतील आणि तुम्हाला भावनिक ब्लॅकमेल करतील असं अजित पवारांनी बजावलं, तर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या घराण्यातील नाहीत असं म्हणण्यापर्यंत शरद पवारांनी मजल मारली. आपल्या विरोधात बंड करणाऱ्या पुतण्याला त्याची जागा दाखवून देण्याचा चंग पवारांनी बांधला होता आणि तो त्यांनी निवडणुकीत साध्य करून दाखवला. त्या निकालानंतर या दोघांमध्ये पहिली सार्वजनिक भेट झाली ती नुकत्याच झालेल्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत. या बैठकीत शरद पवार आधी आले, अजितदादा नंतर आले. पालकमंत्री या नात्याने अजितदादा या बैठकीचे अध्यक्ष होते. त्यावेळी अजितदादा आल्यानंतर शरद पवार उठून उभे राहिले. त्यांनी काही प्रश्नही विचारले आणि त्याला अगदी सरकारी छापाचं उत्तर अजितदादांनी दिलं. या बैठकीनंतर सुप्रिया सुळे यांनी अजितदादांवर टीका केली. हा सर्व प्रकार हेच सांगतो की या दोघांमध्ये अजूनही समेटाचं चिन्ह नाहीये. जी औपचारिकता या दोघांमध्ये दिसली त्यावरून तरी दोघांमध्ये नात्यांचे बंध नाजूक झाल्याचंच दिसून येतंय. त्याला कारण म्हणजे अजितदादांना जे हवंय ते कदापि देणार नाही हे शरद पवारांनी दाखवून दिलंय. तर शरद पवार जे देऊ करतायत त्याच्याने आपलं समाधान होणार नाही हे अजितदादांनी स्पष्ट केलंय. आता तुमचं वय झालं, आता तुम्ही निवृत्ती घ्या आणि पक्ष माझ्या ताब्यात द्या हे अजितदादांनी कुठलाही आडपडदा न ठेवता सांगून झालंय. दुसरीकडे आपल्या हयातीतच नव्हे तर आपल्या नंतरही आपला पक्ष अजितदादांच्या हातात सोपवणार नाही हे शरद पवारांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलंय. शरद पवारांच्या कुटुंबात जागा मिळणं हा अजित पवारांचा जन्मसिद्ध हक्क आहे, पण त्यांच्या पक्षाची कमान हातात येणं हा अजित पवारांचा जन्मसिद्ध हक्क नाही. शरद पवार त्यांना आपल्या पक्षात एक जागा द्यायला तयार आहेत, पण जे स्थान अजित पवारांना हवंय ते द्यायला शरद पवार तयार नाहीत. या काका पुतण्याच्या संघर्षाचा हाच अर्थ आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.